बाभुळगाव तालुक्यातील सोयाबीन पिकांवर येलो मोझेक व्हायरसने आक्रमक केले आहे. बाभुळगाव तालुक्यातील सोयाबीन पिकांवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे. तुर्तास 15 ते 20% असलेला हा प्रादुर्भाव पावसाचा खंड आणि वाढते तापमान यामुळे त्यात दिवसेंदिवस वाढ होत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी कृषी विभागाने शिफारस केलेल्या औषधांचा वापर करावा, तसेच नियंत्रणाच्या उपाययोजनांचे काटेकोरपणे पालन करून येलो मोझॅकचे एकात्मिक व्यवस्थापन करावे, असे आवाहन तालुक्यातील कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. सध्या बाभुळगाव तालुक्यात खरीप हंगामात 43,950 हेक्टर पेरणी योग्य क्षेत्र असून त्यापैकी सुमारे 16,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली आहे. त्याखालोखाल कपाशीची पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. बाभुळगाव तालुक्यात काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात सोयाबीनवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. येलो मोझॅक आणि पावसाच्या लपंडावामुळे तालुक्यात सोयाबीन पिकांच्या उत्पन्नात मोठी घट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या सोयाबीन पीक फुलोरा तसेच शेंगा लावण्याच्या तर काही ठिकाणी शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे. या पिकांवर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. ही माशी रस शोषण करणाऱ्या गटातील कीड आहे. ही माशी येलो मोझेक रोगाचा प्रसार करते. तालुक्यातील काही ठिकाणी येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसून येत आहे.